सकाळी सकाळी झोपेतून उठलं की पहिला प्रश्न येतो तो म्हणजे सकाळ सकाळ नाश्त्यामध्ये काय बनवायचं आहे. तर इथे मी आज हेल्दी असा पालकाच्या भाजीपासून सर्व कुटुंबाला पुरेल असा नाश्ता बनवणार आहे. तर इथे मी एक जुडी पालकपासून सर्व कुटुंबासाठी हेल्दी असा नाश्ता बनवलेला आहे. तर सुरुवातीला इथे मी काय केलेलं आहे, एक जुडी पालक स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पालकाच्या भाजीतलं पाणी व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे पालकाची भाजी चिरताना जास्त राडाही होत नाही. आणि ज्यावेळेस आपण पालकाची भाजी चिरतो ना त्यावेळेस त्याचा जास्त रसही बाहेर येत नाही. जर पाणी नितळलं नाही तर हाताला जास्त भाजी चिकटते चिरताना किंवा मग जास्त असा त्याच्यातला रस बाहेर येतो. तर इथे बघू शकता ही पालकाची भाजी मी जेवढी शक्य असेल तेवढी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पालकाची भाजी चिरून घ्यायची आहे आणि ते बघू शकता अगदी सुंदर ही अशी पालकाची भाजी दिसत आहे. तर आता मी काय करत आहे, हे पालकाची भाजी जी चिरलेली आहे ना ती एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. आणखी याच्यामध्ये आपण भाज्या घालायच्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या घालू शकता. इथे मी काय केलेलं आहे, चार हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आणखी तुम्ही गाजरही किसून घालू शकता, ते घातलं तरीही हा नाश्ता अगदी हेल्दी आणि आणखी चवीचा तयार होतो. तर इथे मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, चार हिरवी मिरची अशी कट करून घेत आहे मोठ्या आकारामध्ये. तुम्ही जर फक्त मोठ्या माणसांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर हिरवी मिरची कुटून घाला, म्हणजे अगदी छान असा चवीचा नाश्ता तयार होतो. तर इथे मी मोठी चिरून घेतली आहे, जेणेकरून माझी मुलं लहान आहेत तर ती मिरची काढू शकतील खाताना, त्यामुळे मी अशा पद्धतीने मोठ्या आकारामध्ये मिरची चिरून घेतलेली आहे. आता सर्व साहित्य चिरलेलं आहे आणि ते आता मी त्या बाउलमध्ये काढून घेत आहे ज्याच्यामध्ये मी भाजी काढून घेतलेली आहे. इथे मी काय केलेलं आहे, अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. तर रवा आहे तो मी हळूहळूच घालणार आहे, एकदम नाही घालणार. जसं बॅटरला गरज पडेल तेवढा मी रवा याच्यामध्ये घालणार आहे. तर सुरुवातीला अर्धा कप रवा टाकलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन टाकलेलं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा घातला म्हणजे हे Breakfast आहे ना तो पचायला हलका जातो. आणि इथे मी हा ओवा आहे ना तो हाताने चोळून घातलेला आहे. सर्व साहित्य अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याची कन्सिस्टन्सी पाहायची आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला रवा बेसन कमी वाटत असेल तर याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे ना मी सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. आणि इथे बघू शकता आता मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करत आहे. आणि बॅटर तयार करताना आता मी काय करत आहे, चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला हाताने मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ना मला रवा आणि बेसन आहे ते थोडंसं कमी वाटत आहे, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, आणखी अर्धा कप रवा घातलेला आहे आणि आणखी दोन चमचे याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. म्हणजे टोटल एक कप रवा आणि चार चमचे बेसन याच्यामध्ये टाकलेलं आहे. रवा आणि बेसन घातल्यामुळे हे बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार होतं आणि हा हेल्दी रा नाश्ता आणखी हेल्दी तयार होतो. तर मी काय केलेलं आहे, चमच्याने रवा आणि बेसन व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करत आहे. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने बॅटर तयार केलेलं आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ हे याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आणि ते बघू शकता अशा पद्धतीचे आपण थोडंसं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा आहे तो चांगला भिजला जातो. आता याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटे मी रवा भिजण्यासाठी ठेवलेला आहे आणि दहा मिनिटानंतर इथे बघू शकता हे पालकाच्या भाजीचं अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर हे बॅटर आहे ना ते जास्त पातळही नसावं आणि जास्त घट्टही नसावं. जसं आपण बेसन पोळीसाठी मळतो ना त्याच पद्धतीने इथं बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. ते मी दोन चिमूट याच्यामध्ये हिंग टाकणार आहे. हिंग टाकलं म्हणजे काय होतं, हे नाश्ता आहे ना तो पचायला हलका जातो. ओवा आणि हिंग याच्यामध्ये नक्की टाका, म्हणजे हा नाश्ता आहे तो पचायला हलका जाईल. तर इथे बघू शकता मस्त असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला या बॅटरपासून छान अशा पालक पोळ्या तयार करायच्या आहेत. जे जसे आपण बेसन पोळी बनवतो ना त्याच पद्धतीने पालक पोळी तयार करून घ्यायची आहे. इथे मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, पण अजून मी गॅस चालू केलेला नाही. तर गॅस चालू करायच्या अगोदर इथे मी ब्रशने या तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती अशा पद्धतीने तीळ टाकत आहे. तीळ ही आपल्या शरीरासाठी हेल्दी असतात. अशा पद्धतीने पसरवून तीळ टाकलेले आहेत आणि गॅस चालू केलेला आहे. आणि इथे मी काय करत आहे, जे बॅटर बनवून घेतलेलं आहे ना त्याच्यातलं दोन पळी बॅटर याच्या वरती टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घेत आहे. तर हे बॅटर आहे ते आपण जास्त पातळ पसरवू शकत नाही, कारण तर याच्यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये भाजी घातलेली आहे. तर मीडियम कन्सिस्टन्सीची ही पोळी तयार होते, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही.
तर अशा पद्धतीने वरच्या साईडनेही मी तीळ टाकत आहे, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही हेल्दी असतात. तर आता मी काय करणार आहे, कमी गॅसवरती ही पोळी तीन ते चार मिनिट खालच्या साईडनी चांगली भाजून घेणार आहे. तर पोळी भाजली म्हणजे काय होतं, वरच्या साईडनी चांगली सुकली जाते आणि याच्या कडाही अगदी सहज निघल्या जातात. तर इथे बघू शकताय पोळी मी उलटून घेतलेली आहे आणि अगदी छान अशी भाजलेली आहे. खालच्या साईडनेही तीन ते चार मिनिट कमी गॅसवरती भाजून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता ही आपली मऊ अशी Tasty आणि हेल्दी पालकाची पोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्याही बॅटरपासून मी पालकाच्या पोळ्या बनवून घेणार आहे. आणि जेवढं मी बॅटर घेतलं होतं त्याच्यामध्ये बरोबर पाच पालकाच्या पोळ्या तयार झालेल्या होत्या आणि दोन पालकाच्या पोळ्या आहेत ना त्या मी करता करताच मुलांनी खाऊन घेतलेल्या होत्या आणि ते मी तीन पोळ्या घेतलेल्या आहेत. अगदी मऊ अशा या पालकाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि कमी वेळामध्ये हा हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. तर हा पालकाची पोळी आहे ना ती टोमॅटो केचप बरोबर, टोमॅटो सॉस बरोबर किंवा लोणच्याबरोबर खायला छान लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.